कसा वागतो कसा त्याच्या विचारावरून त्याची महानता ठरत असते, असा सर्वोत्तम सिद्धांत सांगणारे या भूमीचे सर्वोत्तम भूमिपुत्र तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध. मोको कहा ढूंढे रे बंदे मैं तो तेरे पास रे, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबे कैलास में, असे म्हणून दगडातला देव शोधण्यापेक्षा माणसातला देव शोधा असा चिकित्सक वाद ज्यांनी यातल्या मातीत पेरला आणि माणसातला देव शोधून खऱ्या माणसाला देवाची उपमा दिली, अशा महात्मा कबीरांना इथं अभिवादन करू इच्छितो. ब्रह्म जाणल्याने ब्राह्मण होती कसले फसती शूद्रादित, सर्वांशी करती रोटी बेटी बंदी नाना परी धोंदी ब्राह्मणात, क्रिस्टा मोहम्मदा रिचात करती सोंग करता नाना परी, ब्रह्म जाण नव्हे ब्राह्मणाची खून दुर्गुणाची खान ज्योती म्हणे, ब्राह्मणाचे येथे नाही प्रयोजन द्यावे हाकलून ज्योती म्हणे, अशा महात्मा फुल्यांना इथं अभिवादन करतो. आणि ज्या सर्व महापुरुषांचा संघर्ष ज्यांनी अशा आदर्श राज्यघटनेमध्ये बहाल केल्या अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा इथं अभिवादन करू इच्छितो. गांव में आग लग गई घर मेरा जल रहा है, गांव में आग लग गई घर मेरा जल रहा है, जलते घर को देखने वालों फूस का चप्पर आपका है, आग के पीछे तेज हवा है, आगे मुकद्दर आपका है, उनके कत्ल पे मैं भी चुप था, अभी नंबर मेरा आया, मेरे कत्ल पे चुप रहने वालों आगे नंबर आपका है, आगे नंबर आपका है. देशामध्ये अशी एक व्यवस्था निर्माण झालेली आहे की सध्या पत्रकार असो, तुमच्या माझ्यासारखा एम्प्लॉय असो, एम्प्लॉयचा तर विषय सोडून द्या म्हणा, पण माझ्यासारखा जर निर्भीड कोणी जर बोलायला गेला तर या देशातली षडयंत्रकारी जे सत्ताधारी जे जमात आहे ते आमचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करतोय. मी वय वर्ष एकवीस सांगितलं, ओबीसी समाज एक सांगतो इथं सर्वांना जाहीरपणे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उपकार जेवढा बौद्ध समाजांवरती नाही, जेवढा या देशातल्या आदिवासी समाजावरती नाही, तेवढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उपकार हा ओबीसी समाजावरती आहे. पण माझ्या ओबीसी बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उपकार हा कुठेतरी विसरलेला आहे. म्हणून अशा ओबीसी बांधवांना या मंचावरून आव्हान करू इच्छितोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर वाचून घ्यायचं असतील, समजून घ्यायचं असतील तर आम्हाला आधी संविधान वाचावं लागेल आणि संविधानातील तीनशे चाळीसावी कलम वाचावी लागेल. तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि त्यांचे शिष्य आनंदा यांचा एक संवाद आहे. तेव्हा आनंद तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांना म्हणतात की तथागता, या पृथ्वीतलावरती मूलगंध, पुष्पगंध आणि सारगंध हे गंधाचे तीन प्रकार उपस्थित आहेत, पण असा कोणता चौथा गंधाचा प्रकार उपस्थित आहे का ज्याचा सुगंध हा वाऱ्याच्या दिशेने सुद्धा जातो आणि त्याचा सुगंध हा वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा जातो? तेव्हा तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध म्हणतात की होय आनंदा, या पृथ्वीवरती मूलगंध, सारगंध आणि पुष्पगंध हे गंधाचे तीन प्रकार उपस्थित आहेत, पण याचबरोबर महामानवाचा कीर्तिगंध नावाचा एक गंध असतो ज्याचा सुगंध हा वाऱ्याच्या दिशेने सुद्धा जातो आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा जातोय. आणि मला वाटतोय फुले शाहू आंबेडकर हे ते महामानव आहेत ज्यांच्या सुगंध, त्यांच्या कीर्तीचा सुगंध हा वाऱ्याच्या दिशेने सुद्धा गेला होता आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा आज या अशा षडयंत्रकारी जमातीमध्ये मनुवादी व्यवस्थेला सळो की पळो करून सोडत आहे. ही आपली सर्वात मोठी ताकद आहे. या गोष्टीचा विचार आपल्याला करता आला पाहिजे. खरं तर एक छोटासा पाचव्या पाच दहा वर्षाचा मुलगा, त्याला घराच्या बाहेर आईस्क्रीम एक विकणारा मुलगा एक मुलगा दिसला, एक व्यक्ती दिसला, तो आईकडे गेला आणि आईला म्हणाला, आई मला पाच रुपये दे, मला आईस्क्रीम घ्यायची आहे. तेव्हा त्याच्या आईने तो पाच रुपयाचा नाणा त्याच्या हातामध्ये दिला आणि पोराला सांगितलं, पोरा जा आईस्क्रीम घेऊन ये. पोरगा आईस्क्रीम वाल्याकडे गेला, त्या शिक्क्यावरती पाहिलं, त्याला काय दिसलं माहित नाही. तो पोरगा परत खाली हाताने आला. तेव्हा त्या मायनं विचारलं, पोरानं पैसा हरवला तर नाही, शिक्का हरवला तर नाही? तेव्हा आईने प्रश्न विचारला की पोरा पैसा हरवलास तर नाही? तेव्हा तो पोरगा म्हणतोय, आई मला आईस्क्रीम खायची खूप इच्छा झाली होती, पण जेव्हा तू पाचचा शिक्का माझ्या हातामध्ये दिली होती ना, त्या पाचच्या शिक्क्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता आणि मला माहिती आहे, पाच काय माझ्या हजारो जरी रुपये भेटले तर या शिक्क्याला मी विकू शकणार नाही, कारण आई तू तर मला जन्म दिलीस, आई तू तर मला जन्म दिलीस, पण जन्माला आल्यानंतर जगण्यासाठी लागणारा श्वास आणि स्वाभिमान आणि अभिमान मला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे भेटला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज समजून घेणे ही काळाची गरज आहे. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जगभ्रमंती, वाचन, व्यासंग याचा प्रचंड मोठा आवाका, अभ्यासू, अनेक पदव्यांचा एकनिष्ठ साधक, बहुजनांचा कैवारी, स्त्रियांचा कैवारी, भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार, या देशातला धुरंधर राजकारणी आणि या देशातील मनुवादी वधुवादी व्यवस्थेचा कोतळा फाडून आतड्या बाहेर काढणारी वाघ नखे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. या गोष्टीचा विचार आपल्याला समजून घ्यावा लागेल. थोडासा सत्य बोलणार आहोत, सत्य बोलावं लागेल ना. मैं वो कलम नहीं जो बिक जाती है दरबारों में, मैं शब्दों की दिव्य शिखा हूँ अंधियारे उजियारों में, मैं वाणी का राजदूत हूँ, सच पर मिटने वाला हूँ, डाकू को डाकू कहने की हिम्मत रखने वाला हूँ. उस कवि का मर जाना ही अच्छा है जो खुददार नहीं. मेरा देश जले और मैं कुछ ना बोलूं, ऐसा तो मैं गद्दार नहीं. मेरा देश जले और मैं कुछ ना बोलूं, ऐसा तो मैं गद्दार नहीं. आपल्याला बोलावं लागेल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बोलण्याचा अधिकार दिला. माझ्यासारख्या ओबीसी समाजाच्या व्यक्तीची काय अवस्था होती हो या मनुवादी व्यवस्थेमध्ये, चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये मला बोलण्याचा अधिकार नव्हता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वातंत्र्य दिलं आणि त्या स्वातंत्र्यामध्ये कलम नंबर आर्टिकल एकोणवीस आणि त्या एकोणवीस नुसार संविधानाने मला अधिकार दिलं. कोणत्या बाबाने दिला नाही, कोणत्या पंडा पुजाऱ्याने दिला नाही, तर कोणत्या देवाने दिला नाही, तर मला बोलण्याचा अधिकार ह्या देवाने दिला आणि त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या गोष्टीचा विचार आपल्याला समजून घेता आला पाहिजे. थांबू का? पाच मिनिटं झाले. वशिष्ठ.